नमस्कार, Rani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन भात. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य हे चिकन आहे. हे मी अर्धा किलो चिकन घेतले, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर हे अर्धा किलो तांदूळ आहेत. मी हा बिर्याणीचा लांबवाला तांदूळ घेतलाय, तुम्ही तो कुठला पण घेऊ शकता. त्यानंतर हे तेल, कांदा लसूण मसाला, हा वाळलेला पुदिना आहे. आत्ता माझ्याकडे हिरवा पुदिना नव्हता म्हणून मी हा वाळलेला घेतला. हिरवा असेल तर आपण तो घ्यायचा आहे. दोन टोमॅटो, दोन कांदे, कोथिंबीर, हे आलं लसूण कोथिंबीर खोबरं याचं वाटण आहे, हे तेजपत्ता, हळद, धना पावडर आणि मीठ. तर आपण चिकन घेऊयात. अगदी कमी वेळात होतो हा. तर मी हे तेल घेते. आपण कुकरमध्ये बनवणार आहोत हा भात. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचंय. त्यात मी हा तेजपत्ता टाकून घेतेय. आता मी यात हा बारीक कापलेला कांदा टाकतेय. कांदा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे चांगला. कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपण त्यात टोमॅटो टाकणार आहोत. आता आपला कांदा लाल करून झालेला आहे. आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आपला टोमॅटो आता लाल झालेला आहे. आता आपण हा वाटलेलं वाटण यात टाकून घेऊयात. आणि आता हे पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. आता आपलं हे वाटण पण चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण यात टाकून घेऊया हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला. आता मी यात टाकतेय हा पुदिना. आता आपले मसाले चांगले परतून झालेले आहेत. आता मी हे वाटणाचं पाणी यात टाकतेय आणि हे आता आपण दोन मिनिटं परतून देणार आहोत चांगलं.
आता आपण यात चिकन टाकून घेऊयात. आता आपण हे तांदूळ यात टाकून घेऊयात. पाणी, आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊयात. आणि कोथिंबीर. आपण आज भात कुकरला करणार आहोत, त्यामुळे तांदूळ जेवढे घेतले त्याच्या दीडपटच पाणी घ्यायचे. पातेल्यात भात केला तर दोन पट पाणी घ्यायचं असतं. आता आपण कुकरला लावलंय म्हणून आपण तांदळाच्या दीडपट पाणी घेणार आहेत. आणि आता आपण याला दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपला हा चिकन भात तयार झालेला आहे.